नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. राज्यातील महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी विरोधी पक्षांनी उद्या 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. दरम्यान बंद विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते आणि इतरांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याबाबत आज 23 ऑगस्टला तातडीची सुनावणी पार पडली. यावेळी कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही. जर कोणी तसा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला दिले आहेत. मुंबई हायकोर्टाच्या या आदेशानंतर आता मुंबई पोलीस सतर्क झाले असून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना नोटीस जारी करण्यात येत आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न उद्भवू नये यासाठी पोलीस बारीक लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे पोलिसांकडून कदाचित काही कार्यकर्त्यांची धरपकड देखील होण्याची शक्यता आहे. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्रकुमार उपाध्याय आणि अमित बोरकर यांच्या खंडपीठाने हा आदेश दिला आहे. मुंबई हायकोर्टाच्या या आदेशामुळे महाविकास आघाडीला धक्का बसलाय. आता यानंतरही महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आले तर राज्य सरकार आणि विरोधक यांच्यात तणाव वाढण्याची शक्यता आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.